हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा खूप विद्यार्थ्यांचे फोन आले आणि माझं शेड्यूल तर खूपच सारा बिझी आहे, बरोबर आहे. तर महत्वाचा प्रश्न आहे की मी लाईनच दिलेले मराठा विद्यार्थ्यांवर अन्याय का? आता अन्याय हा याच्यासाठी आहे, यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलो. खूप शेड्यूल खूप बिझी असेल, तुम्ही बघितलं असेल की सर्वात मोठे इन्स्टिट्यूट आपण आमच्या जे काही ठाणा जिल्हा आहे त्यामध्ये तयार करत आहोत, त्याचंच काम सुरू आहे. झाल्याच्या नंतर सर्व गोष्टी तुम्हाला लवकरच भेटतील. ओके, आता बघा, सरकारने एक घोषणा केली होती. काय घोषणा केली होती की आम्ही मराठी मुलांना एससीबीसी, बरोबर आहे, एससीबीसी मधून काय देऊ, आरक्षण देऊ, बरोबर आहे, एससीबीसी मधून आरक्षण देऊ, एससीबीसी यामधून काय देणार आहे, आरक्षण देणार. आता सर्व मुद्दे पोरांचे काय काय प्रश्न होते ते आपण आलेले आणलेले आहेत, बरोबर आहे. एवढे फोन आलेत विद्यार्थ्यांचे का बोलून सोय नाही, बरोबर. आता मी आता जो एससीबीसी चा दाखला आहे मराठा मुलांना त्यांनी दहा टक्के आरक्षण तर दिलं आहे, बरोबर आहे. आता ग्रामीण भागातील विद्यार्थी असेल किंवा अदर कुठून असेल तर बघा हे एससीबीसी दाखले भेटतात कुठून, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, पोरांना तेही माहित नाही. एक तर सेतू मधून, बरोबर आहे, तीन ठिकाणावर आपण घेऊ शकतो, एक तर सेतू मधून किंवा तुमच्याकडे माही सेवा केंद्र असते, बरोबर आहे, माही सेवा केंद्र असेल तिथून पण भेटते, किंवा तुम्ही एक पोर्टल आहे आपले सरकार, बरोबर आहे, आपले सरकार ह्या पोर्टलवर तुम्ही हे दाखले काढू शकतात. आता या तिघांना जेव्हा विचारलं तर बोलतात सर चालूच झाले नाही दाखले, बरोबर आहे. आणि पाच तारखेपासून पाच मार्च म्हणजे कालपासून तुम्ही काय केलेले आहेत, पोलीस भरतीचे फॉर्म भरणे सुरू केलेले आहेत, बरोबर आहे. आता हे किती तारखेपर्यंत आहेत, एकतीस तारखेपर्यंत आहेत. काय आहेत, एकतीस तारखेपर्यंत आहेत. आता काही विद्यार्थ्यांनी काय केलेले आहेत, ईडब्ल्यू एस काढलेला आहे, बरोबर, ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढलंय. आणि आता तुम्ही घोषणा केली की मराठामध्ये जो असेल त्याला काय पाहिजे, एससीबीसीचं सर्टिफिकेट पाहिजे. तुम्ही हेही सांगितलं नाही की जुना एससीबीसी चालेल, बरोबर. पोरगा जर ग्राउंड देऊन झाले, ग्राउंड देऊन जर ग्राउंड मध्ये जेव्हा डॉक्युमेंट बघतात तेव्हा ते काय मागतात, आम्हाला ह्या तारखेची भरती आहे हे डॉक्युमेंट पाहिजे, या तारखेचं तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे. पोरांनी करावं काय, बरोबर आहे की नाही. आता महत्वाचं तुम्ही जर ईडब्ल्यू एस सांगितलं, ईडब्ल्यू एस मराठा पोरगा ओपन मध्ये आहे, त्यांचा तुम्ही वयाची मर्यादा काढून टाकली, ही एक न्यूज आली होती, तुम्ही वाचली असेल लोकमत पेपरमध्ये, काय दिले, ईडब्ल्यू एस मराठा उमेदवारांना वयात सूट नाही, म्हणजे पोरांनी टोटल फाशीच घ्यावा का? याचा काहीतरी खुलासा सरकारने करावा की उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय आहे की जे पोरग ओपन मध्ये आहे त्यांना वयाची सूटच नाहीये, पोरगा तिथे पण कोमामध्ये गेला, म्हणजे नक्की करावं काय? पोरांचे प्रश्न काय आहेत, पोरांचे सर्वात महत्वाचे प्रश्न काय आहेत बघा. आता हा जो तुम्ही दाखला देणार आहे एससीबीसी, मग हा दाखल्याची तुम्ही घोषणा केली, मग तो कधी भेटणार आहे?
सेतूमध्ये पोरगा फेऱ्या मारू मारू परेशान आहे, बरोबर आहे. एकतर पैसा नाहीये, पोरगा जाऊन परत येतोय, सरकार काहीच करत नाही. तुम्ही सांगितले की आता माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, बरोबर आहेत, यांनी घोषणा केली की आम्ही शपथ घेतली शिवरायांची आणि आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं, मग त्या पोराने दाखला काढावा कधी, याचा तुम्ही काहीतरी खुलासा करावा. तुम्ही भरती तर भरती पण काढली, पण त्याच्यामध्ये सर्व कारभार वाट लावून टाकली, बरोबर आहे. आता तुम्ही म्हणलं की आता इथे तुम्ही न्यूज दिली, हे द्यायच्या आधी न्यूज दिली तर तुम्हाला ईडब्ल्यूएस करता येणार नाही, बरोबर आहे. भरपूर पोरांनी ईडब्ल्यूएस काढून घेतलं, मग ते करता येणार नाही, मग करावं काय नक्की? तर याचा खुलासा सरकारने करावा. पोरं परेशान आहेत, वय संपून गेलेले आहेत. आधी तुम्ही म्हणताय की मागच्या विधानसभेमध्ये तुम्ही सांगितलं की आम्ही वय वयची जी शिथिलता होती ती तीन वर्ष वाढवून दिली होती, त्याच्या आधी भरती काढता आली तर काढू, मग त्याच्या आधी भरती काढली, पण वय वाढून देणार आहेत का नाही माहित नाही, बरोबर आहे. मग हा दाखला किती तारखेला भेटेल हे तरी पोरांना सांगा, बरोबर आहे. नाहीतर तुम्ही काढूच नका हे तरी सांगा, आरक्षण दिलंच नाही म्हणून हे तरी कन्फर्म करा, बरोबर आहे, काहीतरी सांगा. याचा खुलासा सरकारने करावा, अन्यथा पोरं काय करतील, वाट लागून जाईल, बरोबर आहे. आधी म्हणजे जिथून ही पोलीस भरती आली तिथून पोलीस भरतीमध्ये कागदांचाच प्रॉब्लेम आहे पोराचं, बरोबर. आता याच्यासाठी तुम्ही एससीबीसी आरक्षण दिलं, एससीबीसी आरक्षण दिलं, मग याला एनसीएल लागतो का हे तरी सांगा बाबा, हे लागतो का नाही लागत? मागच्या वेळी पोराने काढलंच नव्हतं, मग हे पाहिजे का नको? भरतीला गेल्यावर तो म्हणेल मला ही भरती कधीची आहे, दोन हजार बावीस ची आहे का तेवीस ची आहे, त्या तारखेचं मला एनसीएल आणून दे. बापू आता आरक्षण तर हे दिलेलं आहे, पोरांनी आणावा कुठून? ह्या गोष्टीचा कुठेतरी खुलासा व्हावा. पोरांचे खूप सारे प्रश्न आहेत, ते प्रश्न मी लिहून घेतले आणि तुमच्या समोर आलो, बरोबर आहे. आता याच्यामध्ये आता तुम्ही याच्यामध्ये कमेंट टाकाल की सर तूच कर काहीतरी, मी काय करावं, बरोबर आहे की नाही? तर या गोष्टीचा सरकारने कुठेतरी विचार करावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हॅशटॅग महाराष्ट्र सरकार, हॅशटॅग माननीय मुख्यमंत्री साहेब, हॅशटॅग गृहमंत्री साहेब, सर्वांनी करा, बरोबर आहे. का त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि त्यांनी या गोष्टीचा कुठेतरी खुलासा लवकरात लवकर करावा. कारण फॉर्म भराय सव्वीस तीस एकतीस मार्च पर्यंत फॉर्म भरायची तारीख आहे, बरोबर आहे की नाही? ईडब्ल्यूएस काढला असेल, ईडब्ल्यूएस काढला असेल, हा ईडब्ल्यूएस काढला असेल, या पोराला फॉर्म भरता येईल का? एससीबीसी पाहिजे तुम्ही सांगितलं, बरोबर आहे, त्याला ईडब्ल्यूएस मधून फॉर्म भरता येणार नाही, बरोबर आहे. काही पोरं कमेंट टाकतील की एससीबीसी सर्टिफिकेट देणं चालू झालं, पण तुमच्या जिल्ह्यामध्ये चालू झालं, बाकीच्या जिल्ह्यामध्ये काय करावं? छत्तीस जिल्हे आहेत महाराष्ट्रात, त्या पोराही काय करावा याचा कुठंतरी विचार करावा आणि या गोष्टींवर काहीतरी निर्णय सरकारने घ्यावा. उगा निवडणुका आल्या म्हणून पोरांना बेचैन करू नये. आणि पोरं खरंच परेशान आहेत, खूप जास्त परेशान आहेत. याच्यामध्ये जेवढी पोरं आहेत त्यांची वयाची शिथिलता तुम्ही दिलेली नाही, ती कुठेतरी खुलासा करा. वय वाढून दिलेत की नाही दिले याचा काहीतरी सांगा. काही सगळा भोंगा कारभार करून टाकू नका. हात जोडून विनंती आहे मायबाप सरकारला, तर याच्यावर काहीतरी निर्णय घ्या. पोरांनी नक्की ईडब्ल्यूएस मध्ये भरावा नाही तर मग ईडब्ल्यू एस ज्याचा असेल त्यांनी ईडब्ल्यू एस भरा. ज्यांना एससीबीसी किंवा मागचं ज्यांनी एससीबीसी काढलंय त्यांना तरी सांगा की बाबा तुझा मागचा एससीबीसी आहे तो भरून घे, तुला चालेल. याचा काहीतरी निर्णय सरकारने द्यावा. म्हणजे पोरगाला फॉर्म फॉर्म भरता येतात, पोरं खूप परेशान आहेत, खूप म्हणजे खूप जास्त परेशान आहेत, तर याचा कुठंतरी करावा. आता हे दाखले जे आहेत हे दाखले तुम्हाला तीन ठिकाणाहून भेटतात. मी जेव्हा तिन्ही ठिकाणी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की सर आमच्याकडे आले नाही. माही सेवामध्ये गेलो ते बोलतात सर तशी काही माहिती आम्हाला दिली नाही. त्यानंतर सेतूमध्ये गेलो तर म्हणतात तसं जी आर त्यांनी घोषणा केली पण आमच्याकडे तशी मान्यता अजून दिलेली नाहीये, बरोबर आहे. आता मी कल्याण ठाणेमध्ये राहतो तिथे विचारलेलं आहे. त्यानंतर आपले सरकार हे पोर्टल आहे त्याच्यावर तुम्ही काही माहिती दिलेली नाही. तर ह्या गोष्टींचा कुठेतरी मायबाप सरकारने विचार करावा आणि मुलांना कुठेतरी त्यांना अभ्यास पण करायचा आहे. अहो लाखो प्रश्न आहेत, वय संपून गेलेले आहेत, मायबाप परेशान आहे, शेतकरी परेशान आहे, माझा पोरगा नोकरीला लागेल, खूप वर्ष झालं मेहनत करतोय, त्याच्यामध्ये वय संपून चाललेले आहेत, काहीतरी निर्णय घ्यावा हीच माझी इच्छा आहे, बाकी काहीच नाही. ओके, तर खूप पोरांचं आहे, ह्या तीन ठिकाणावर तुम्हाला हे एससीबीसी भेटेल. आता याच्यावर मी काही निर्णय घेऊ शकत नाही, बरोबर आहे. एवढे फोन आले आणि घाईघाईमध्ये व्हिडिओ बनवतोय, खूप कामं पडलेली आहेत, बरोबर आहे. लवकरच तुमचे लाईव्ह लेक्चर सुद्धा सुरू करेल. तर सरकारने याच्यावर, ह्याच्यामध्ये माझ्या हातामध्ये काहीच नाही, मायबाप सरकारने याच्यावर जर निर्णय घेतला तर पोरांचं काहीतरी होईल. लवकरात लवकर सरकारने ती घोषणा करावी, न्यूज चॅनलनी या संबंधी माहिती द्यावी की नक्की करायचं काय आहे. ओके, एससीबीसी जर आता काढला तर तो या भरतीला चालेल का नाही चालेल, बरोबर आहे. नाही तर परत ते बी आरक्षण तुम्ही कॅन्सल करा, म्हणजे पोरांवर किती मोठा अन्याय आहे का नाही, बरोबर आहे की नाही. म्हणून इथं मी नाव दिलं मराठा मुलांवर अन्याय का. आरक्षण नव्हतं, ओपन मध्ये पोरगा खेळायचा, त्याची तुम्ही राख रांगोळी करायला लावलेली आहे, बरोबर आहे. त्याच्यापेक्षा आता पुढे काय बोलावं नाही तर, बरोबर आहे की नाही. आता त्या मुद्द्यावर बोललो तर लगेच तू कमेंट टाकशील आज कसं काय म्हणलास, अरे नाही का, कारण निगेटिव्ह कमेंट करायला तुला पाहिजेच, बरोबर आहे. पण हा आपलाच भाऊ आहे, आपलीच बहीण असेल जी या समाजामध्ये असेल, तिच्यावर अन्याय होतो, बरोबर आहे की नाही. समाजातील हा एका जातीचा समाज नसून अठरा पगड जातीचा समाज आणि त्यामध्ये शिवरायांनी स्वराज्य तयार केलं, ह्या अठरा पगड जातींचा हा समाज आहे. त्यामुळं एखाद्या माणसावर जरी अन्याय होत असेल तर सर्वांनी यावं अशी माझी तरी इच्छा आहे, बरोबर आहे. वय वाढून द्यावं म्हणून आझाद मैदानाला आपण पोरं किती आलो, शंभर पोरंही मैदानात उतरली नाही, बरोबर आहे. आता मागच्या वेळी महत्वाची गोष्ट ही सांगतो की युपी पोलीसचा पेपर झाला, युपी पोलीसचा पेपर झाला, पेपर फुटला टीसीएसचा पेपर फुटला, लाखोनी विद्यार्थी रोडला आले आणि आंदोलनाला बसले, तो पेपर पुन्हा झाला. महाराष्ट्रामध्ये किती पोरं होती ज्यांचा पेपर फुटला, किती झाली, आली का पोरं पुढं? काहीच नाही, तुम्हाला काहीच नाही. आलं सर बोलला बस सर तुम्ही व्हा पुढे आम्ही मागे, बरोबर आहे की नाही, आमच्याच बोकांडी बसा. अशाने काही होत नसतं, हे लक्षात घ्या.
तुमची लढाई आहे, तुम्हाला स्वतःला लढावं लागेल. स्वराज्य तयार झालं, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं स्व म्हणजे स्वतःच, इथलं प्रत्येक अठरा पगड जातीचं राज्य, तुम्हाला तुमची माय मायबहीण चांगली राहावी, सुरक्षित राहावी असं वाटत असेल तर तुम्हाला स्वतःला लढावं लागेल आणि हे स्वराज्य पुढे न्यावं लागेल, तरच तुम्ही जगू शकता, अन्यथा नाही. तर या गोष्टीचा तुम्ही विचार करा. तुम्ही कधीही मला फोन करा, आपला नंबर आहे, नंबर घे double seven three eight triple seven three double six, बरोबर आहे. कधीही तू मुंबईला कुठेही आंदोलन कर, आपण तिथे येणार, हजर होणार, बरोबर. तुझ्यासाठी काही टेन्शन नाही, मी बी विद्यार्थी आहे, तू बी विद्यार्थी आहे, ताणच घेऊ नको, बरोबर आहे. हा, कधी हा नंबर आहे, कधीही तुम्ही उतरा, पण असं शंभर दोनशे उतरायचं तर इतिहास घडला पाहिजे, बरोबर आहे. हा, अशाने उतरलं तर सरकार त्याच्यावर लक्ष देईल, अन्यथा काहीच होणार नाही माहिती, बरोबर आहे. मी इथे येऊन किती गळा कोरडा करून ओरडलो तरी काहीच होणार नाही. याच्यावर तुम्हालाही निर्णय घ्यावा लागेल, तुम्हालाही त्याची विचार करावा लागेल, तरच या गोष्टी होईल, बरोबर आहे. आणि बाकी काय बोलत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल, बरोबर आहे. लवकरच लाईव्ह लेक्चर सुरू होईल, बाकीच्या गोष्टी सुद्धा तुम्हाला सांगितल्या जातील. चालेल, आज थांबूया. अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा. आजच्यासाठी एवढं. जय हिंद, good bye, take care, wish all the best and love you guys.